श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीला खास विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नानासोबतच सूर्यदेवाची पूजा केली जाते. यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असतं. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला पाळले जाणारे रथसप्तमी व्रत यंदा मंगळवार 4 फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. हे व्रत मुख्य करून सूर्यदेवांना समर्पित आहे. व्रत सप्तमीला अचला सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवांची यथासांग यथायोग्य पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. अशा या रथसप्तमीचा प्रारंभ 4 फेब्रुवारीला पहाटे 4:37 सुरू होणार आहे आणि 5 फेब्रुवारीला संपणार आहे. उदयतिथीनुसार आपल्याला रथसप्तमीचं व्रत जे आहे तर ते अर्थातच अचला सप्तमीचे व्रत जे आहे तर ते 4 फेब्रुवारीलाच म्हणजे मंगळवारलाच करायचं आहे. आणि या दिवशी स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही आपण प्रभावी सेवा उपाय केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु घरावरून आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून उतरून टाकायची आहे. फक्त ही एक वस्तू घरातील सर्व दोष, अडीअडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू घरावरून उतरून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला ही वस्तू उतरून टाकावी याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, मी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5:30 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती वस्तू या रथसप्तमीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य मेन जे प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजावरून आपल्याला उतरून टाकायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते देखील करायचे आहेत. काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून या दिवशी करायच्या आहेत. सर्वप्रथम या दिवशी व्रत केलं जातं. खास करून या दिवशी स्त्रियांनी अवश्य हे व्रत करावं. हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होतात, परंतु घरातील देखील अनेक संकट जी आहे, अडथळे जी आहेत तर ती दूर होतात, आपले प्रगतीचे मार्ग खुले होतात. म्हणून या दिवशी व्रत हे अवश्य करावं. त्याचबरोबर या रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. स्नान करून दान दिले जाते. त्यामुळे या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन तुम्हाला स्नान करणं शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. नसेल शक्य तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ आणि थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते टाकायचं आहे किंवा थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी लाल चंदनाला अतिशय खूप महत्त्व आहे. सूर्य देखील लाल असतो, त्यामुळे सूर्यदेवाला सुद्धा चंदन जे आहे तर ते या दिवशी अर्पण केलं जात असतं. यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांचे ध्यान करून व्रताची शपथ घ्यायची आहे. व्रताचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. आता सकाळी स्नान केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. त्यामध्ये त्या लोट्यामध्ये तुम्हाला चांगलं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, लाल रंगाची फुलं टाकायची आहे, अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, पांढरे तांदूळ जे असतात तर ते आपल्याला टाकायचे आहेत. आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे आपल्याला सूर्यदेवाला म्हणजे सूर्याला अर्पण करायचं आहे. हा उपाय घरातली स्त्री किंवा पुरुष हे दोन्हीही देखील करू शकतात किंवा घरातील सर्वांनीच दिवशी जल दिलं, पाणी अर्पण केलं तर अतिशय उत्तम. अडचणी आपल्या ज्या आहेत तर ह्या प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये असतात. तर मग ती मुलं असो किंवा मोठे व्यक्ती असो, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे असतातच. आणि म्हणून या दिवशी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने सूर्याला अर्घ्य द्यावं, पाणी अर्पण करावं. हे जर केलं आपण तर त्याचं फळ जे आहे तर ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी सूर्यदेवाला एक विशेष फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर ते कोणतं फळ आहे बघा, डाळिंब जे असतं तर हे फळ तुम्हाला सूर्यदेवांना जल अर्पण केल्यानंतर त्या दिशेला तुम्हाला हे जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे. बघा, डाळिंब हे देखील आतून लाल असतं, त्यातल्या बिया ज्या आहेत तर त्या एकमेकांना घट्ट झालेल्या असतात आणि जर आपण या दिवशी सूर्यदेवाला असं फळ अर्पण केलं तर आपल्या घरातील जे कुटुंब नातं आहे तर ते सुद्धा असेच घट्ट बनून राहतं. कुटुंबामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणे, तंटे जे आहेत तर ते होत नाही. नेहमी कुटुंबामध्ये एकोपा टिकून राहत असतो. त्यामुळे तुम्हाला आवर्जून या दिवशी एक डाळिंबाचं फळ जे आहे तर ते सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही जेव्हा सूर्याला पाणी अर्पण करणार आहे तेव्हा ओम सूर्याय नमः किंवा ओम सूर्य देवताय नमः किंवा ओम गृहिणी सूर्याय नमः या तीन मंत्रापैकी तुम्ही कोणताही एक मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांची सुद्धा तुम्हाला नित्यपूजा जी आहे तर ती देखील करायची आहे. या दिवशी तुम्ही सूर्याचं जे चित्र असतं तर ते काढून त्याची सुद्धा पूजा करू शकता. तर ही सगळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या पायाला स्पर्श करायचा आहे, आईवडिलांच्या पाया पडायचं आहे. याचं पुण्य जे आहे तर ते तुम्हाला इतर दिवशी जितकं मिळणार नाही तितकं या दिवशी मिळत असतं. या दिवशी आईवडिलांच्या पायाला स्पर्श करून पाया पडायला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या पाया पडायला सांगायचं आहे आणि आपण सुद्धा आपल्या आईवडिलांच्या किंवा मग स्त्रिया असेल तर त्यांनी सासू सासऱ्यांच्या पाया अवश्य पडायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक वस्तू घरामध्ये खरेदी करून आणायची आहे, ते म्हणजे 7 पांढरे जे धावते घोडे असतात तर त्याची जी फोटो फ्रेम असते तर ती फोटो फ्रेम तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. ही प्रतिमा, हा फोटो सूर्याच्या तेजाचं प्रतीक आहे, जी केवळ फक्त पृथ्वीवरतीच मर्यादित नाही तर संपूर्ण स्वर्गात, विश्वात देखील आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही ही प्रतिमा किंवा घरामध्ये खरेदी करून आणू शकता. आणि जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून येतो तर समोरच हा फोटो जो आहे घोड्यांचा तर तो तुम्हाला लावायचा आहे. घोडे आतल्या साईडने धावत आहे अशा पद्धतीने तो फोटो तुम्हाला बाहेर लावायचा. जर आपण अशी फ्रेम, असा फोटो जर आपल्या घरामध्ये या दिवशी लावला तर घरामध्ये धनसंपत्ती, पैसा, सुख, शांती, ऐश्वर्य हे सर्व काही घरामध्ये येत असते किंवा तुम्ही घराच्या पूर्व दिशेला लावला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, वादविवाद, मतभेद होत असेल तर ही भांडणे नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा घरामध्ये सतत आर्थिक चणचण, अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल किंवा कुटुंबामध्ये कोणतंही काम जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरातील एखाद्या सदस्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, थोडेसे काळे तीळ जे असतात ना तर ते तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचे आहेत आणि अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वावरून तुम्हाला हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. आता काय करायचं आहे बघा, एक चिमूटभर काळे तीळ हातात घ्यायचे, एका व्यक्तीवरून उतरवायचे, नंतर हे ते तीळ एका वाटीमध्ये टाकायचे, दुसरे तीळ घ्यायचे, दुसऱ्या व्यक्तीवरनं आपल्याला उतरवायचे आहे, त्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला हे काळे तीळ जे आहेत तर ते थोडे थोडे आपल्याला उतरून घ्यायचे आहे. थोडेसे तीळ पुन्हा हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून तुम्हाला वरपासून ते खालपर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा त्या वाटीमध्ये टाकायचे आहे. आणि यानंतर हे काळे तीळ घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही घराच्या उत्तर दिशेला फेकले तरी सुद्धा चालेल. फेकताना मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची कामं घरातील असेल तर ती तुम्हाला करायची आहे. तर ही एक वस्तू तुम्हाला आपल्याला या दिवशी घरावरून उतरून टाकायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला मंगळवारी रथसप्तमीच्या दिवशी ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही छोट्या मोठे उपाय करायचे आहे आणि आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला वर्षातून अशा काही ठराविक स्थिती असतात, वर्षातून एकदाच ही संधी आपल्याला मिळत असते. त्या संधीला आपल्याला हे असे जे काही छोटे मोठे उपाय असतात, सेवा असतात तर त्या आवर्जून करायच्या असतात. म्हणून कुणीही संधीचा फायदा सोडू नका, आवर्जून सेवा करा, सेवेकरी घडवत राहा आणि इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओज थोडेफार शेअर करत जा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.